निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध कलाकाराने वयाच्या 25व्या वर्षी स्वतःचे आयुष्य संपवल्यामुळे मनोरंजन विश्वामध्ये एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि RJ Simran Singh यांचे दुःखद निधन झाले आहे. मूळची जम्मूची रहिवासी असलेल्या 25 वर्षीय सिमरनचा मृतदेह तिच्या गुरुग्राम येथील फ्लॅटमध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला आहे. सिमरनच्या निधनाची बातमी समजताच तिच्या लाखो चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. सिमरनने आपल्या करिअरची सुरुवात जम्मूमधून केली होती. सिमरन स्वतःला जम्मू की धडकन म्हणायची. ती सोशल मीडियावरती खूपच लोकप्रिय होती. तिने 2021 पर्यंत रेडिओ मिर्चीसाठी RJ म्हणून काम केले होते. तिच्या शेवटच्या रील्समध्ये ती समुद्रकिनारी फोटोशूट करताना दिसली होती. मात्र तिच्या अशा अचानक मृत्यूमुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सिमरन सिंगला भावपूर्ण श्रद्धांजली.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुखशांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.